आज विधानसभा दिंडोरी पंचवार्षिक विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे आमदार नरहरी झिरवाळ साहेब आज प्रचंड मतांनी विजयी झाले, त्याबद्दल झिरवाळ साहेबांचे खूप खूप अभिनंदन. तसेच भावी वाटचालीसुद्धा खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या हातून आमच्या गावाचा तसेच तालुक्याचा खूप विकास हो ह्याही खूप खूप सदिच्छा. निळवंडी गावच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना मनस्वी शुभेच्छा.
गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपले नरहरी झिरवाळ हे प्रचंड बहुमतांनी निवडून आल्याबद्दल सर्व निळवंडी ग्रामस्थांतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन. भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या हातून आमच्या गावचा चांगलाच विकास हो.
बोलू का? होऊ झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तालुक्याचे आमदार नरहरी झिरवाळ यांना बहु बहु प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल धन्यवाद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.